घेऊन नाव हु। शरद पवार शरद पवार देश आणि राज्य हितासाठी आयुष्यभर लढा देणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय साहेबांचं स्वागत करूयाचे तेव्हा सगळ्यांचे देशाच्या लोकसभेमध्ये समर्थ भरानं वतीने करतात ते खासदार डॉक्टर मंदा खोले सचिन भाऊ हो आहे अशा सर्वांचे लोकशाही होणार बाबाजी शेतकळे માર્કેટ કમિટી પ્રમુખ વિજય શિંદે ઉપસભાપતિ ક્રંતિસાઈ શો સોમવી સમતા પરિષદે કાર્યાધ્યક્ષફુઝાલ ભુજવાલ અ કાર્યક્રમ નિમિત્તાની आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी यावं यासाठी काळजी घेतली ते आमचे सहकारी रामबाब कांदे सूर्यकांत फळांडे दिवले बाळासाहेब शिवडकर आपल्या मार्केट कमिशनचे चेअरमन विजयसिंह शिंदे अन्य सगळे सहकारी कृषी बाजार समितीचे माजी अध्यक्ष विनायक शेतकर घोहतकर सगळे मान्यवर आणि बंद वगैरे आता हा कार्यक्रम का। एक प्रकारचा ऐतिहासिक कार्यक्रम आहे का। या व्यक्तिमत्वाला आपलं जीवन समाजाच्यासाठी दिलं समाजामध्ये जागृती केली चुकीच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध संध्या करण्याची भूमिका घेतली आणि उभं आयुष्य हे समाजाच्या उपेक्षित घटकांच्यासाठी दिलं अशा थोर हो महात्वाचं हतिभटींचं एक अतिशय देखणं स्वारक आज या ठिकाणी होतं आहे याचा आनंद तुम्हाला मला थरलेला नाही महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येतील आणि आताच हवा विधवासाहेबांच्या भाषणामध्ये त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आताच या ठिकाणी ऐकल्या एक आगळ्या आगळ्या ज्येष्ठ असं व्यक्ती असत आधुनिकता विज्ञान या सगळ्यांचा पुरस्कार हा महात्मा फुलांनी उभा इच्छा केला आणि शैक्षणिकदृष्ट्या समाज समृद्ध व्हायचा असेल तर शिक्षणाच्या दरवाजे सर्वांच्यासाठी आणि त्या काळामध्ये महिलांच्यासाठी सुद्धा देण्याचा प्रबंध ही करण्याची एक महत्त्वाची गरज होती आणि त्याची पूर्तता करण्याच्यासाठी महात्मा फुल्यांना सावित्रीबाईंनी अखंड साथी अनेक त्यांच्या जीवनाचे पैलू हे सांगता येतील पण त्याचा औषधाचा उल्लेख साहेबांनी केला त्या माझ्या माझ्यासारख्याच्या मनातसुद्धा एक प्रकारचा ठसा निर्माण केला मुंबईमध्ये समुद्रकिनाऱ्यावर के जे गेटवे ऑफ इंडिया आहे तिथं विशेष राज्यकर्त्याचं स्वागत करण्याच्यासाठी ती वास्तू उभी केली आणि ब्रिटिश राज्यचे भारताला भेट देण्याच्यासाठी तिथे आले त्यांची रोज त्या ठिकाणी थांबली त्यांच्या स्वागताच्या कासाठी त्या काळाचे शासनाचे सगळे महत्त्वाचे घटक आणि त्याच वेळेला एका कोफ्यामध्ये वंदा सुरू आणलेला जोसर बंदी घातलेला हातामध्ये कागद घेऊन उभं राहिलेला व्यक्ती होतो राजकर्चे तसे उतरले वतीतून आणि निघाले त्यावेळेस साधिकच पोलिसांनी त्यांच्यासाठी रस्ता होतात आणि त्या कागद हातात घेऊन उभ्या राहणाऱ्या व्यक्तीला बाजूला करायचा प्रत्येक राजा का त्यांच्या लक्षात आलं त्यांनी सांगितलं थांबला हे काहीतरी वेगळ्या व्यक्ती आहे त्यांच्या हातात काही कागद आहे कदाचित निवेदन असतील आणि त्याचा स्वीकार करावा त्याचा स्वीकार राज्यकर्त्यांनी केला काय होतं त्या कागदात पुणे विभागामध्ये दुष्काळाचं साम्राज्य होतं जगण्याची चिंता लोकांना होती आणि अशा काळामध्ये इंग्रज सरकारने लोकांना काम देण्याच्यासाठी खरीप होण्याचं काम दिलं त्या ग्रस्तांच्या मागणीमध्ये असं लिहिलं होतं की दुष्काळाच्या संकटामध्ये माझा कास्तकार अडकलेला आहे त्याला खरी फोरायची शिक्षा ही देऊ नका याऐवजी असं काही काम द्या की ज्या कामामुळे त्यांच्या शेतीला पाणी पुरवठा हा कायमस्वरूपाचा होईल आणि तो जर करायचा असेल तर थेंब न थेंब फरणारं पाणी हे थांबवलं पाहिजे आणि त्यासाठी ते धिरपला हे करा त्यामधून दुष्काळाचं संकट दूर दुसरी मागणी त्यांची की शेतीला जोर धंदा हवा आहे आणि तो जोर धंदा करायचा असेल तर उच्च प्रचिचक पशुधन तयार केलं पाहिजे आणि ते करायचं असेल तर विलायट्यात वरू वाचवा आणि नवीन संकलित जात आज या ठिकाणी तयार करा की जेणेकरून अधिक दुधाचा पुरवठा हा त्या शेतकऱ्याला होईल आणि त्यासाठी याची आवश्यकता आहे आणि तिसरी गोष्ट ही होती या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक गोष्टी आहेत पण ह्या एक एक गोष्टी सांगत असताना त्यांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये वृक्षवंदी झाडं ही चौदाच्या संबंधीची भूमिका ही घातक आहे जर निसर्गाचा संशय ठेवायचा असेल तर झाडीसुद्धा ठेवली पाहिजे त्यामुळं पावसाचं प्रमाण वाढीला लागेल अशा प्रकारच्या त्या हातामध्ये घेऊन ते द्रस्त उभे होते ते दुसरे तिसरे कुणी नव्हते महत्त्वाचे तेव्हा हे सांगतात काय येतून माझ्या मते विज्ञानाचा पुरस्कार त्या काळामध्ये त्यांनी केला संकलित धान्य संकटित वेयानं संकटित पशुधन याचा अर्थ काय याचा अर्थ आधुनिकता याचा अर्थ विज्ञानाचा पुरस्कार आणि हा विचार जेशेबा फुलांनी त्या काळात आज अनेक गोष्टी त्यांच्या उद्योगात सांगता येत शिक्षणाच्या संबंधीचं प्रचंड काम त्यांनी केलं साईसेवांनी त्यांना साथ दिली उद्योग व्यवसाय याचंही महत्त्व होतं त्याचा उल्लेख मग श्री भुजबळ साहेबांनी केला की महात्मा ज्योतिबा फुलेंदा शेजी म्हणायच्या घरामध्ये सुद्धा आहे त्यांनी एक कंपनी काढली ऊना कन्स्ट्रक्शन कंपनी बांधकामाची कामं घेत फुल्याच्या जवळचा खडकवासुद्धा या दाद्याच्या फायाचं काम महात्वदोशी फुलांचा या कंपनीनं केलं जुनं फुले आणि साताचा जो रस्ता आहे आणि काचशाच्या घाटामध्ये जो मोगदा आहे त्या मोगण्याचं कामसुद्धा काही भावनात महात्वदोशी व फुल्यांचा कंपनीने केलं एक विरक्षण व्यक्तिवत्व होतं आणि ते एक विरक्षण व्यक्ती होतं आज आजच्या काळामध्ये सुद्धा समाजाला एक प्रकारची दूरदृष्टी दाखवत आणि मला विशेष मी उत्तर हिंदुस्थानात जातो त्याला एका विषयीचं अभिमान असतो की महात्मा जोशीराव फुल्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये घराघरात आहे पण त्याही बरोबर तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जा तुम्ही बिहारमध्ये जा महात्मा जोशीराव फुल्यांचं हुतले त्यांचं नाव त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाहायला पाहिलं मायावतीच्या हातामध्ये देशाची सूत्र राज्याची सूत्र होती एका जिल्ह्याचं नाव फुल्या जिल्हा म्हणून करून टाकलं आज उत्तर प्रदेशमध्ये महात्मा जोशी फुलांच्या नावाने शाहू महाराजांच्या नावाने जिल्ह्याची नावं आहेत हे कर्तृत्व ही दृष्टी या नेतृत्वाने दाखवली त्यामुळं आज देश पाठवत त्याची नोंद ही घेतली गेलेली आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या संबंधी अतिशय आस्था असो तीचा सन्मान अति भूमिका घेणार सामान्य माणसाच्या विचार अखंड द्रस्त होते असोत अन्य राज्यकर्ते असोत की ज्यांनी एक आदर्श समाधीच्या समोर ठेवला त्या व्यक्तिमत्वाची समाधी शोधून काढणं त्यांच्या फवारा करणं आणि नव्या फिरीला या भागाचा आदर्श त्यांच्यापासून पोचवणं ही अत्यंत मोलाची कामगिरी ही महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली सावित्रीबाईंनी केली आणि म्हणून मला आनंद आहे की या ठिकाणी उभय त्यांचा पुतळा अतिशय पुतळा होतो खुशिबाला सांगितले आणि पुतळा समितीने तुम्हा सगळ्यांच्या मदती हा उभा या ठिकाणी केला आहे माझी खात्री आहे मला ठाऊक आहे की या ठिकाणी आज चाकड व्यवहार आहे शेतीवाचा व्यवहार होत आहे इथं कांद्याची बाजार ठेवते शेजारी केंद्र सरकारच्या कृषी खात्याचं कांदा नसून यावर संशोधन करणारी संस्था या अनेक गोष्टी या ठिकाणी चांगल्या आहेत पण आज सगळ्या जगामध्ये कांदा निर्यात करण्याच्या संबंधीची कामगिरी ज्या भागाचा हा कष्टकरी शेतकरी करतो त्या शेतकऱ्याचं दुखलं हे उभं आयुष्य महत्वा दिवशी व फुल्या निर्माण अशा परिस्थितीमध्ये कांदा निर्यात असते किंवा तथा प्रश्न असो त्यावर केंद्र सरकारने दिवशी बसवली आणि त्याची झळ आज काळ्याची विमान राखणाऱ्या कच्छ कधी शेतकऱ्याला ध्वजा लागते आणि ते घालायचे असेल तर राज्यकर्त्यांनी महात्मा दिवशी वाफुलांचा आदर्श हा फुलं ठेवावा आणि अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे विरुद्ध येणारे जे कोणी निर्णय असतील काळजे असतील ते नष्ट करावेचे थांबवावेत ते थांबवावेत हीच खऱ्या अर्थानं महात्मा दिवशी वा फुलांना आणि सावित्रीबाईंना एक प्रकारची श्रद्धा दिली होती काय अधिक बुजून वेळ घेऊ इच्छित नाही अनेक शासना पण या ठिकाणी थांबणार मला आनंद आहे की अधिकेत विजय शिंदे त्यांचे सगळे सहकारी आणि या हुत्यासाठी हातभार राहणारे या भागातले कष्टकरी शेतकरी या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं हे अतिशय सुंदर शिल्प आज या ठिकाणी उभं राहिलं हे होईल त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हे नदी हे करत असताना जो शेतकरी शेतकरी कुटुंबाचा घटक या ठिकाणी मालाची विक्री करण्यात येत येत असतो दिवस दिवस त्याचा जातो आणि म्हणून रास्त किमतीमध्ये त्याला भोजन द्यायची व्यवस्था या ठिकाणी या कवितेने केली त्याहीबद्दल कवितेला मी धन्यवाद देतो किंवा सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा दिवशी फुले आणि सावित्री फुले या दोघांशी देखील शिल्प या ठिकाणी अनाव झाली हे जाहीर करतो माझे दोन शब्द सोपतो हॅलो